काय नाही, आता राजाराम फॅक्टरीची सभा झाली, पण माझी एक व्यथा आहे. एक मी एक सभासद Vijay Salokhe-Sardar शेतकरी. माझं एक म्हणणं एक होतं की राजाराम फॅक्टरी दरवर्षी हां एक हप्ता शेवटचा ठेवत होती आमच्यासारख्या गरीब शेतकऱ्यांना सणाचं, दिवाळी असून दे, दसरा असून दे. त्यामुळं ह्यावेळा काय केलं, मागच्या वर्षी एकदम त्यांनी पेमेंट एकतीसशे रुपये दिले, तर तसं न करता माझं पुढील वर्षी एक शंभर रुपये ठेवावं, म्हणजे आमच्यासारख्या गरीब शेतकऱ्यांना सणाचा फायदा घेता येतो आणि त्या पैशाचा पण उपभोग घेता येतोय. एकदम जर पैसे आले तर ते लगेच शेतकऱ्याकडे संपतात आणि दसरा दिवाळी हा हिंदूंचा मोठा सण असतोय, त्यासाठी ह्या गोष्टीचा पण विचार करायला पाहिजे. आणि दुसरी गोष्ट मी मगाशी पण बोललो की आमची एक शेतकऱ्याची खरी व्यथा आहे की बाबा वेळेवर ऊस न्या आणि ऊस तोडणारी जे आम्हाला हे करतात, त्रास देतात, त्याच्याबरोबर माधवराव महाडिक साहेब असून द्या, अमोल महाडिक साहेब असून द्या, संपूर्ण बॉडी व राजाराम फॅक्टरीने ह्या गोष्टीचा विचार करायला पाहिजे. शेतकरी आहे तर फॅक्टरी आहे, मी ह्या मताशी आहे. आज तुमचा कारभार बरोबर चांगला चालू आहे, मी असा म्हणत नाही. वेळेवर तुमचा पेमेंट आम्हाला शेतकऱ्याचं मिळते, वेळेवर पगार चालू आहे, पाच रुपयानं साखर मिळते आहे, अनेक प्रोजेक्ट तुम्ही तयार करायला लागलेला आहे, त्याबद्दल आमचं दुमत नाही आहे. पण खरे आहे, शेती आहे तर तुम्ही आहे. त्यासाठी ह्या दोन गोष्टी, एक शेतकऱ्याच्या गरीब शेतकऱ्याची व्यथा ऐकून याचा विचार करावा हीच विनंती आहे. Vijay Salokhe-Sardar, जय हिंद, जय महाराष्ट्र.